आज अ, पनवेल तालुका पत्रकार विकास मंचाची वार्षिक सर्वसाधारण सभा अ, आपले पत्रकार मंचाचे सल्लागार ज्येष्ठ पत्रकार माधवराव पाटील यांच्या कार्यालयात संपन्न झाली. यावेळेला पत्रकार मंचाचे सल्लागार अविनाश कोळी, आम्ही सर्व सदस्य या ठिकाणी आपण दिसतो ते आम्ही उपस्थित होतो आणि आपणाला सांगायला आनंद वाटतो त्या पत्रकार मंचाच्या अ, प्रथेप्रमाणे, गेल्या वीस वर्षाच्या प्रथेप्रमाणे यावर्षी देखील आपली अ, पत्रकार मंचाची नवीन कार्यकारिणी ही बिनविरोध झालेली आहे. आणि अ, या वेळेला आपण अ, माझे सहकारी मंदार दोंदे यांची एकमताने अध्यक्षपदी निवड केलेली आहे. उपाध्यक्षपदी राजेंद्र पाटील, सरचिटणीसपदी हरेश साठे आणि खजिनदारपदी संजय कदम यांची निवड झालेली आहे. तसेच यावेळेला एक सल्लागार पद म्हणून, एक माजी अध्यक्ष म्हणून माझी सुद्धा आपण या ठिकाणी वर्णी लावली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. आता मी ज्येष्ठ पत्रकार माधव पाटील यांना विनंती करतो का आपण मंदार दोंदे यांचं शाल श्रीफळ घेऊन सत्कार करावा. अविनाश.